Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat Superfast. आपल्यासोबत आहेत सुदाम पवाळी, संभाजी शेठ. या ठिकाणी बारणे या गावात प्रचार चालू आहे. सुदाम दादा, कडाव या ठिकाणी प्रचार सुरू असताना एक थोडा गोंधळ उडाला होता. महेंद्र थोरवे आणि Sudhakar Ghare यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि तिथे काहीतरी गोंधळ झाला. नक्की काय प्रकार झाला होता?
काल सावेले जिल्हा परिषदचा प्रचार चालू होता. महायुतीचे उमेदवार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे हे माझ्या इथं म्हणजे कडाव या ठिकाणी प्रचार चालू होता. प्रचार शांत पद्धतीने चालू आहे. प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ वगैरे काय असा प्रकार नाही आहे. परंतु कसं असतं, ज्यावेळेस प्रचार करत असताना मा स्वतः महेंद्र शेठ काल उपस्थित होते कडाव मंदिरमध्ये जाण्यासाठी आणि आम्ही शिवतेज करण्या सर्व रॅलीने पायी निघालो होतो. आणि ज्यावेळेस उमेदवार स्वतः असतात त्यावेळेस प्रत्येकाला हात वगैरे करीत असतात आणि जेव्हा असे कोणी विरोधक भेटला तरी पण एखाद्याला जर का विचारलं का बाबा मला मदत करा, तरी समोरच्याने उत्तर हे वेगळ्या पद्धतीने असतं का बाबा हा नक्की आम्ही तुम्हाला मदत करू, अशा पद्धतीने उत्तर असतं. परंतु काल जे काय व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, जे काय रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये ज्यांनी केले त्याला मला एक सांगायचं आहे का पहिल्यापासून तुम्ही जर का व्हायरल केली असती तर हा जो प्रकार आहे हा इतका काय कुणाला भारी वाटला नसता. परंतु त्यांनी काय केलं, जे काय पहिलं बोलणं झालेलं आहे ते कट करून शिनी फक्त याला विरोध कसा होईल, हे आपल्याला टी आर पी कशी मिळेल ह्या हिशोबानेच ते व्हायरल केलेलं आहे. मुळात म्हणजे या गोष्टीचा मी खरं तिथला साक्षीदार आहे, कारण माझ्याच वार्डामध्ये माझ्याच गावात प्रचार चालू असल्यामुळं मी समोरच होतो. जे उमेदवार आहेत महायुतीचे ते माझ्या जवळच होते, परंतु ट्रॉफिक झाल्यामुळे आम्ही थोडं स्लो झालो होतो आणि पलीकडच्या साईडला जे मा उमेदवारांना म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांना जे मानणारा वर्ग आहे त्यांनी हा ते हाका मारत होते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर तिथे एक किरण कोलंबे म्हणून यांनी हात केला. हात केल्यानंतर आमदार साहेब पलीकडे गेले. पलीकडे गेल्यानंतर त्यांना हात मिळवला. जे आज जे बोलतात का मला धमकी दिली किंवा असं काय, तर त्याला आमदार साहेबांनी चांगल्या प्रकारचा आधी सन्मान दिला, आप्पा म्हणून असा आवाज दिला. दिल्याच्यानंतर त्यांचं काय बातचीत झाली का बा मला मदत करा येते, तर समोरच्या कडनं थोडंसं उत्तर वेगळ्या पद्धतीने आलं, त्यामुळे तिथे चिडाचिड झाली. तर असा काय प्रकार नव्हता तिथं काय काय धमकी देतो काय, पण समोरचा व्यक्ती ऐकून घ्यायला मागत नव्हता. तुम्ही काय मला धमकी देता का, धमकी देता का, हे सुरुवात झाली, त्याच्यामुळे हा प्रकार वाढला तिथे.
आमदार साहेबांनी त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक शब्द वापरला, तुला मी पुराच करतो. नक्की त्या शब्दाचा अर्थ काय होतो मग?
कसं आहे, राजकारणामध्ये पुरा करतो याचा अर्थ काय धमकी देणं नाही होत. पुरा करतो काय झालं आहे, ज्या व्यक्तीची एक गोष्ट घडल्याच्या नंतर नंतर आम्हाला असं समजलं का जे व्यक्ती आहे ती सन्माननीय तिथे सरपंच आहे त्या एरियातली, नसरापूर ग्रामपंचायतीची माजी सरपंच आहेत आणि त्यांचा चांगला राजकीयमध्ये दबदबा होता, परंतु ते कुठेतरी अटकल्यामुळं अनेक वेळा आमदार साहेबांकडे गेलेले आहेत असं आम्हाला समजलं आणि वस्तुस्थिती आहे. त्यांची बरीच कामं होती, ते अनेक वेळा जायत होते आणि ते जायत असल्यामुळं आमदार साहेबांनी त्यांना विनंती केली का बा तुम्ही आम्हाला यावेळेस मदत करा, परंतु त्यांच्याकडनं काहीतरी असं उत्तर आलं का तुम्ही रिक्षात बसा, त्याच्यामुळं तिथं ती गडबड झालेली. आणि तुम्ही बोलताय का त्यांनी असं वाच्य केले तर राजकारणामध्ये असं बोलल्यानंतर तेच होत नाही, ते कुठेतरी अटकलेले आहेत, त्याचाच काहीतरी विषय असेल ते आमदार साहेबांनी बोलून दाखवला असेल, असा काय दुसरा कुठला हेतू नाही त्याच्यामागे.
संभाजी शेठ, कालचा जो प्रकार झाला त्याच्यामुळे कुठेतरी महेंद्र थोरवे यांच्या या चांगल्या योग्य प्रचाराला कुठेतरी गालबोट लागेल असं आपल्याला वाटतं का?
नाही नाही, अजिबात असं मला वाटत नाही. कालच्या प्रकाराला मी सुद्धा तिथं साक्षीदार म्हणून होतो. समोरासमोर आल्यानंतर विरोधक असला तरी आपण हात जोडतो. महेंद्र सेठ आमच्या उमेदवारांनी पण त्यांना हात जोडले आणि एवढंच सांगितलं का बाबा थोडं स्लो करा, ते काय असं हे नाही झालं. कारण मी समजा एखाद्याची कामं केली असली, तुम्हाला अडीअडचणीला उपयोगी आलो असेल तर साहजिकच माणसाला असं वाटतं का ह्या माणसाने थोडं आपल्यासाठी पक्षात या पण बोलले नाहीत, थोडं स्लो काम करा किंवा थोडं थांबा, जास्त हे करू नका. याच्यावर उलट त्यांनीच त्यांना सांगितलं तुम्ही का मला धमकी देता का. त्यामुळे आमदारांनी कुठलेही असं केलं नाही आणि याचा ह्या गोष्टीचा कुठेही परिणाम काही होणार नाही, कारण ते चुकीचं त्याचं ते भांडवल करतात. त्यांची आता पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांचा सगळ्याच बाबू बाजूने पराभव होत आहे हे त्यांना दिसल्यामुळे ह्या विषयाचं आता ते भांडवल करतात. त्यामुळं कुठल्याही आमच्या ह्या प्रचारावर, आमच्या निवडणुकीवर कुठल्याही प्रकारचा प काही परिणाम होणार नाही आणि एवढा तो माणूसही मोठा नाही का त्याचा परिणाम आमच्या ह्या याच्यावर होईल असं काही होणार नाही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.